Mummy daily रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात भरलेल्या कारल्याची भाजी. त्यासाठी कारले आधी मिठाच्या पाण्यातून उकळून घ्यायचे. भाजलेले शेंगदाण्याचा कूट. तर हे आहे भरलेल्या कारल्यासाठी लागणारे सर्व साहित्य. भरलेल्या कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. पावडर, हळद टाकलेली आहे, धने पावडर, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला दोन चमचे, लाल तिखट, मीठ, थोडा किचन किंग मसाला, आलं लसूणची पेस्ट टाकली. सर्व मिश्रण एकत्रित कालवून घेऊया. मिश्रण कालवून झाल्यावर कारल्यामध्ये भरून घेऊयात. कारले भरून झालेली आहेत. झालेलं आहे. जिरा मोहरी टाकून घेऊया. जिरा मोहरी नंतर भरलेली कारले आपण तेलामध्ये टाकूया. एक वाटी पाणी टाकून झाकून घेऊया पाच मिनिट. भरलेल्या कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipe. Thank you, bye.